सामना या ठिकाणी लगेचच सुरू होत आहे. धन्यवाद. समालोचन. आजच्या दिवसातील, आजच्या सत्रातील हा तिसरा सामना सुरू आहे. रॉयल एक्स विरुद्ध स्टार पॅन्थर. रॉयल एक्स विरुद्ध स्टार पॅन्थर्स या दोन संघामध्ये आजचा हा तिसरा सामना सुरू आहे.
धन्यवाद सर. ओंकार तारली, मॅन फ्रॉम पाचल, पाचल परिसराला बिलॉंग करणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासमोर दानिश आपल्याला पाहायला मिळेल. इथे मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न संकेत घुमेनी या क्षेत्ररक्षकाची मी वारंवार चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळते. याच्या उंचीवर जाऊ नका. हा उंची जरी कमी असली तरी मात्र चतुराई चित्त्याच्या चपळाईने ते दाखवतो. प्रत्येक चेंडूवर इथे चित्त्याच्या चपळाईने इथून आपल्याला पाहायला मिळतो. हा चेंडू जाईल सरळ एका धावेसाठी. सिनान तिथपर्यंत पोहोचताना जरूर पाहायला मिळेल, परंतु घोषित क्षेत्राच्या दिशेने हा चेंडू सोडून दिलाय. गेम प्लॅन आखले गेले. धावसंख्या 4 आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या 4 असताना पहिल्या 4 चेंडूंवर 4 धावा आल्या आहेत. चांगली इथे मात्र फटकेबाजी जरूर होईल. ओंकार तारले पुन्हा एकदा इथे पाहायला मिळते. मोठ्या फटका लावण्याचा प्रयत्न झालाय, परंतु एक धाव इथे मिळताना पाहायला मिळते. धावसंख्या 5 आपल्याला पाहायला मिळते. 5 चेंडू एका एका धावेसाठी मोजले गेलेत. 5 धावा स्कोर कार्डवर असताना 6वा चेंडू इथे मात्र कशा प्रकारे हाताळला जाईल याकडे लक्ष असेल. मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न, चेंडू घोषित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येत भर, धावसंख्या स्कोर कार्डवर 6 धावा. पहिली ओव्हर इथे मात्र समाप्त होते. स्कोर कार्डवर 6 धावा आपल्याला पाहायला मिळतील. यस डेझी सिनान लांबे राजापूरचे स्पीड गन म्हणून पाहिलं जातं, परंतु स्पीड गन इथे मात्र कशी बोलेल याकडे लक्ष असेल. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळते. ब्लॉकचे चेंडू वारंवार त्याच्याकडून वारंवार हाताळले जातात. पुन्हा एकदा ओव्हर the wicket इथे सज्ज होते अमेय आपल्याला पाहायला मिळते ऑन स्ट्राईक. त्याच्यावर जबाबदारी असेल चांगल्या खेळ करण्याचा. 9 बाचा सिग्नल प्लस 1 धाव अशा एकूण 2 धावा. या 2 धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले 18. 18 धावा स्कोर कार्डवर असताना इथे मात्र अतिरिक्त धावा खर्च केल्या गेल्या होत्या या अगोदर, परंतु तदनंतर कमबॅक केले जाईल का आपल्या संघासाठी हे पाहावं लागेल अमेयसाठी. इथे मात्र पुन्हा एकदा सिनान ओव्हर the विकेटने पंचाच्या डाव्या बाजूनं अगदी गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करेल. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव तिथे मिळेल. एका धावच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचेल 19.
19 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. स्टार पॅन्थर्स विरुद्ध रॉयल एट्स. रॉयल इथे रॉयल कामगिरी करेल का? परंतु इथे मात्र स्टार पॅन्थर्सचा गोलंदाज सिनान इथे 2 धावा खर्च करताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत खर्च केले गेले 4 चेंडू झाले 2, 4 चेंडू अजूनही शिल्लक असतील. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, प्रतीक कुडव चेंडू रिटर्न आपल्याला पाहायला मिळाले, परंतु हा चेंडू एका धावेसाठी मोजला जाते, तिथे रोखलं जात नाहीये. धावसंख्या 22 वर जाऊन पोहोचेल. 30 प्लस आरामात हा संघ जाऊ शकतो, परंतु त्यानंतर कमबॅक करणं गरजेचं आहे. इथे मात्र हा चेंडू पायावर आदळलाय. 1 रन्स इथे मिळताना पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचेल 23. सिनान इथे पुन्हा एकदा अमेरसाठी सज्ज होत असताना आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी, ब्लॉकचा चेंडू, उत्तर नाहीये, पायावर चेंडू आदळलाय. डेकोरेशन बॉक्सच्या दिशेने चेंडू पाहायला मिळतोय. धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या 24, 24 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. प्रतीक कुडव समजवण्याचा प्रयत्न करताना जरूर पाहायला मिळाले, परंतु सिनान यावर काय करेल याकडे लक्ष आहे. चेंडू व्हाईट बॉलचा सिग्नल प्लस 1 धावा, शेकून 2 धावा. धावसंख्येत आता मात्र पुन्हा एकदा भर. धावसंख्या आता जाऊन पोहोचली आहे 26 या धावसंख्येवर. 26 धावा. मोठा फटका इथे मात्र खेळण्याचा प्रयत्न होत नाहीये. बॅटच्या साहाय्याने दिशा द्यायची होती, अगदी एक धाव मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचत 27. 3 ओव्हरचा खेळ पूर्ण झालाय. हे षटक थोडंसं मागणं ठरलं. सिनान लांबे 27 धावा. अमान आपल्याला ऑन स्ट्राईक पाहायला मिळेल. पुढे खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र संकेत घुमेची फेकी जरूर झाली. एक धाव तिथे मिळताना पाहायला मिळते. चांगला प्रयत्न झालाय जरूर. ओंकार थारली बॅकअपला पाहायला मिळतोय. धावसंख्या 28 आतापर्यंत स्कोर कार्डवर आहे जरूर, परंतु सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये ठाण मांडून आहे. गोलंदाजांना उत्तर इथे मात्र त्यांच्याकडून मिळत नाहीयेत. धावसंख्या 1 ने पुढे. अतिरिक्त चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न सिन्हाना आपल्याला पाहायला मिळते. अगदी कॉमेंटर बॉक्सच्या समोर हा चेंडू गॅदर केला गेला, अडवला गेलाय. धावसंख्या जर पाहिली गेली तर 30 धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. एक एक धाव इथे संघासाठी जमवत असताना आपण पाहतोय इथे धावा रोखायच्या, त्या धावा रोखल्या कशा जातील याकडे लक्ष असेल. हा चेंडू इथे मात्र जरूर चांगला आहे. कमबॅक करण्याची गरज होती, ती कमबॅक इथे एका चेंडूने फरक पडणार नाहीये. धावसंख्या पाहिजे तेवढी झाली आहे जरूर, परंतु येणारे चेंडू आहेत ते चेंडू इथे चांगल्यारीत्या हाताळावे लागतील. 2 चेंडू इथे शिल्लक असतील, त्या 2 चेंडूंवर धावा इथे कमी खर्च कराव्या लागतील. राऊंड विकेट प्रतीक कुडाव आपल्याला पाहायला मिळते. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न संकेत आपण पाहतोय. एक धाव तिथे पूर्ण केली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 32 धावा आतापर्यंत आपण पाहतोय. इथे धावा मिळतील 2. या 2 धावांच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचेल आता मात्र 34. फेकी केली गेली. अमेय पवार इथे मात्र रनिंग करत असताना त्याच्या अगदी शरीरावर हा चेंडू आदळला आणि घोषित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. 4 ओव्हरचा खेळ पूर्ण झालाय. 34 धावा. चला चर्चा करू नका जास्त वेळ. स्टार पॅन्थर्स मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र चेंडू अगदी थोडासा कमी गतीनं खाली आलाय. पण एक धाव सहजरित्या पूर्ण होतीये. धावसंख्या जर पाहिली गेली तर 35 धावा. येणार 5 चेंडूंवर 5 धावा जरी जमवल्या गेल्या तर धावसंख्या 40 वर जाऊन पोहोचेल, परंतु त्यापेक्षा जास्त धावा इथे मात्र बनवल्या जातील का हे पाहावं लागेल. हा चेंडू इथे मात्र व्हाईट बॉलचा सिग्नल येतोय. एक अतिरिक्त धाव, धावसंख्या पुढे जातीये. धावसंख्या पाहिली की जाऊन पोहोचतील 36 वर. कमबॅक करावं लागेल गोलंदाजांना. इथे मात्र येतोय चौकार. सिनान लांबे ही चुकी करताना पाहायला मिळालाय. त्याला बॅकअप मिळत असताना सनी तो बीट झाला. प्रसादही होता. 3 क्षेत्ररक्षकांना भेदून चेंडू 4 धावांसाठी NFB चौकार येतोय. धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचले 40. 40 धावा. मोठा फटका इथे पुन्हा एकदा खेळला गेलाय. एक धाव तिथे मी त्यांना पाहायला मिळतीये. 41, 40 प्लस जाण्याचा विचार होता. प्रथम फलंदाजी स्वीकारले, तो निर्णय योग्य ठरलाय. इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या 42 वर जाऊन पोहोचेल. मागणी गोलंदाजी होत चालली आहे प्रत्येक गोलंदाजाकडून. मोठा फटका पुन्हा एकदा इथे खेळला जाते. आता मात्र क्षेत्ररक्षण प्रसाद याच्याकडून संघासाठी चांगलं झालंय. एक धाव इथे मिळतीये. धावसंख्या 43 आतापर्यंत पाहायला मिळतीये.
अजूनही एक चेंडू शिल्लक असेल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे, अगदी हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न झाला. एक धाव तिथे मिळाली. धावसंख्या पाहिली तर 44, 45 धावांचं उद्दिष्ट इथे मात्र ठेवलं गेले स्टार पॅन्थर्स संघासमोर. स्टार पॅन्थर्स संघाकडून कोणती जोडी मैदानाच्या आतमध्ये येईल याकडे लक्ष असेल. पण थारलीसाठी सज्ज होत असताना मिजान इथे मात्र मिजाज दाखवेल का हे पाहायचंय. मोठा फटका, मध्ये क्षेत्ररक्षण पहिल्या चेंडूवर इथे मात्र घमासान पाहायला मिळेल. मोठी बॅटिंग लाईनअप आपण पाहतोय स्टार पॅन्थर्स संघामध्ये. बॅटिंग लाईनअपचा वापर कसा केला जाईल याकडे लक्ष असेल, परंतु गोलंदाज इथे मात्र कसे खेळतील याकडे लक्ष खेळतील आणि फलंदाज कशी फलंदाजी करतील याकडे लक्ष असेल. धावसंख्या जर पाहिली की तर 1, दुसऱ्या चेंडूवर खातं खोललं गेले. धावसंख्या स्कोर कार्डवर 1 आपल्याला पाहायला मिळते. विजयासाठी 45 धावांचं उद्दिष्ट असताना इथे मात्र सामना जरूर चांगल्या स्थितीमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळेल. रंगतदार सामना कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करता. इथे मात्र अमान चुकलाय. इथे धावा मिळतील 4. या 4 धावाच्या मदतीने संघाच्या खात्यात भर. धावसंख्या जाऊन पोहोचेल 5. थोडासा दुखापतग्रस्त जरूर दिसतोय अमान, परंतु दुखापतग्रस्त होऊन चालणार नाहीयेत. संयम स्वतःवर दाखवावा लागेल, सांगावं लागेल इथे दुखापत जरी झाली असली तरी माझ्या संघासाठी सामना महत्वाचा आहे. मनामध्ये कुठल्याही दुखापतीचा विचार न आणता खेळावं लागेल. अमान याला पुन्हा एकदा सज्ज होतोय. अमान पुन्हा एकदा सज्ज होईल. या मिजान सिनान लांबे मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा केला जाते. एक धाव तिथे पूर्ण केली जाईल. एका धावाच्या मदतीने धावसंख्या आता मात्र 6 वर जाऊन पोहोचेल. 6 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवर पाहायला मिळत आहेत. ओंकार कारले याचे बॅट बोलणं गरजेचं आहे. या सामन्यामध्ये मोठ्या धावांचा पाठलाग करायचा आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र चुकलाय. इथे 4 धावा मिळतील. बॅक टू बॅक 2 चौकार या षटकामध्ये येताना पाहायला मिळाले. धावसंख्या जाऊन पोहोचेल 10 या अंकावर. एनएटीचा चौकार येतोय. स्वतः कर्णधार चुकी करताना पाहायला मिळालाय. थोडासा ऍडव्हान्स इथे राहताना पाहायला मिळतोय, परंतु अगदी फटकेबाजी चांगली आहे. नेत्रदीपक फटकेबाजी करत असताना हे दोन्ही फलंदाज पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झालाय, परंतु घोषित क्षेत्रामध्ये हा चेंडू जातोय. धावसंख्या जाऊन पोहोचेल 11 या धावसंख्येवर. विजयासाठी चेंडू शिल्लक असतील 24. 24 चेंडूमध्ये धावांची गरज आहे 34. 24 चेंडू 34 धावा. चर्चा केली जाईल, या चर्चेला जास्त वेळ घ्यायचा नाहीये.
चला जास्त वेळ चर्चा करू नका, विनंती असेल संघाचा कर्णधार. धाव संख्या 11 आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्क सोम याला अनुभवलं जाते. कालच्या दिवसामध्ये पहिल्या दिवसामध्ये चांगली कामगिरी सोमच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे, परंतु सोम या मोठ्या सामन्यामध्ये मोठ्या धावांचा बचाव करत असताना कशी कामगिरी करेल याकडे लक्ष आहे. अगदी पायामध्ये, दोन्ही पायांमध्ये ही बॅट टाकली आणि फक्त चेंडू अडवला गेलाय यष्टांवर जाणारा, त्यामुळे हा चेंडू एका धावेसाठी मोजला जाईल. धावसंख्या 12 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. एनएचडीचा थरार तिसऱ्या रजनीमध्ये येऊन पोहोचलाय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे मात्र पुन्हा एकदा फेकी होत असताना आपल्याला पाहायला मिळाले, परंतु फेकी यष्टांच्या बाजूनं इथे पाहायला मिळते. कर्णधार थोडंसं नाखुश करतोय गोलंदाजांना. कर्णधारकडून चांगला खेळ होणं अपेक्षित आहे, चांगल्या फेकी अपेक्षित असतील, परंतु मागील दोन चेंडूंचा विचार केला परंतु त्याच्याकडून क्षेत्ररक्षण थोडंसं चुकीचं पाहायला मिळाले. एक धाव इथे मिळते, एका धावच्या मध्ये धावसंख्येत भर, धावसंख्या 14 आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. 31 धावांची अजूनही गरज आहे. 45 धावांचा पाठलाग इथे मात्र होत असताना चेंडू शिल्लक असतील 21. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर चाललाय. अमान चेंडूवर इथे पाहायला मिळालाय, थोडस चुकीचा चेंडूवर आला जरूर, परंतु नशिबाची साथ मिळाली. एक धाव तिथे मिळते. धावसंख्या 15. अजूनही चेंडू शिल्लक असतील 20. 20 चेंडूंमध्ये 30 धावांची गरज. या 30 धावा दोन मोठे फटके अपेक्षित आहेत. मिस टायमिंग स्ट्रोक जरूर पाहायला मिळाला, स्ट्रोक चांगला होता, पायावर आदळला, त्यामुळे थोडस नाखुश आपल्याला पाहायला मिळालंय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 16, 29 धावा अजूनही 19 चेंडूंमध्ये आवश्यक असतील. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे, प्रयत्न करत असताना इथे मात्र धावा मिळतील एकूण 4. या 4 धावाच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचेल 20 धावा. स्कोर कार्ड आपल्याला पाहायला मिळते. मॅन फ्रॉम न्यू कोल चा सितारा गतवर्षी या खेळाडून चांगली कामगिरी या स्पर्धेमध्ये केली जरूर. इथे मात्र विकेट मिळेल. पंचांचा सिग्नल, नो बॉलचा सिग्नल आलाय, म्हणजे इथे धावसंख्या 22 वर आपल्याला पाहायला मिळते. केवळ एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. टप्पा चांगला शोधला, पाऊस चांगला मिळाला होता, परंतु नो लाईनच्या थोडासा मागे चेंडू लँड झाला, टप्पा पडला आणि नो बॉल घोषित केला गेला. स्क्वेअर लेग पंच अगदी आई चेंडू इथे मात्र वाईड बॉलचा सिग्नल येईल. प्लस एक धाव, असे एकूण 2 धावा. या 2 धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल 24 धावांची गरज आता मात्र 21. सुरुवातीला 24 धावा स्कोर कार्डवर आपल्याला पाहायला मिळते. 45 धावांचा पाठलाग करायचा, 21 धावांची गरज आहे. चेंडू झाला 1, 10 धावांचा 10चा फरक होता चेंडू आणि धावांमध्ये, तो आता मात्र येऊन पोहोचलाय केवळ आणि केवळ 4 वर. एक चौकार अजूनही अपेक्षित असेल या षटकामध्ये. तो चौकार अमेय बारगोडे याच्या गोलंदाजीवर घेतला जाईल का हे पाहायचं. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न सिनान लांबे इथे मात्र धोका पत्करणार नाहीये. त्याला माहिती आहे संघ सहकारी आपल्याला जरूर बाहेरून सांगतील की एक धाव अजून घे, परंतु मैदानाच्या आतमध्ये काय चाललंय आणि कशा प्रकारे धाव पूर्ण केली जाईल, आपण धोका पत्करू शकतो की नाही हे त्याला त्याच्या आत्मविश्वासावर ठाऊक आहे. त्यामुळे इथे रोखलं गेलं. पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे. इथे मात्र मिजान याच्याकडून क्षेत्ररक्षण चांगलं होते, संघासाठी धावा रोखल्या गेल्या. इथे धाव मिळेल 1, धाव संख्या जाऊन पोहोचत 26, स्पेशल 26, 26 धावा आपल्याला पाहायला मिळते. भागीदारी 26 धावांची होताना पाहायला मिळते. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अजून चांगली कामगिरी करेल यात मात्र शंका नाहीये. इथे मात्र स्वतः कर्णधार आपल्याला पाहायला मिळते. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. धावसंख्या पुढे जाते 27 धावा. अजूनही पाहायला गेलं तर धावांची गरज आहे 18. या 18 धावा बनवण्याची क्षमता हे दोन्ही फलंदाज जरूर ठेवतील, परंतु विकेट गमावता कामा नाहीये. ते विकेट जर गमावली गेली तर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येईल. इथे मोठा फटका खेळला गेलाय. इथे क्षेत्ररक्षण चांगलं होते. मिजानच्या या एफर्टसाठी जरूर टाळ्या जाऊ द्या, कारण क्षेत्ररक्षण करणं तेवढंच सोपं नसतं. इथे मात्र चांगले 2 चौकार त्याच्या माध्यमातून जरूर अडवले गेलेत. संघासाठी धावा रोखल्या जातात त्याच्याकडून वारंवार, परंतु गोलंदाजी थोडीशी चुकीची पाहायला मिळाली आहे अमेय याच्याकडून. वारंवार पुलटा चेंडू त्याच्याकडे खेळले जात आहेत, बदल ते दाखवले जाते. ओंकार तारली पुन्हा एकदा पुढे येताना आपल्याला पाहायला मिळेल. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळते. धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या 29. चेंडू शिल्लक असतील आता मात्र 12 चेंडूमध्ये धावांची गरज आहे 16. टाइम आउट घेतला गेलाय. मैदानाच्या आतमध्ये प्रतीक कुडव दाखल होते, तोपर्यंत रॉयल 8 संघ चर्चा करताना पाहायला मिळेल. गेम चेंजर्स विरुद्ध सुपर टायटन्स. गेम चेंजर्स आणि सुपर टायटन्स विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी जोडले जा मुख्य मंचाच्या दिशेनं. गेम चेंजर्स आणि सुपर टायटन्स आपल्याला विनंती करतोय की आपण नाणेफेकीसाठी मुख्य मंचाच्या दिशेनं जोडले जा. फायनल कॉल, शेवटचे 2 षटकं इथे मात्र शिल्लक असतील. सोमला गोलंदाजी मार्कवर आणलं जाते. वैयक्तिक कोट्यातील दुसरं, सांघिक चौथं षटक महत्वपूर्ण षटक असेल. दुसरं षटक हातात असताना 9 धावा त्यानं खर्च केल्या होत्या, परंतु इथे मात्र धावा रोखायच्या आहेत. बॅटची कडा घेतली आहे का हे पाहायचंय. पंचाचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष असेल, परंतु पंच आपल्याला कळवत आहेत.
पंच कळवतील, डिसिजन पेंडिंग असेल. सोम याचा तेज तर्रार चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. विकेट मिळते. Sinan Nambe back to the pavilion. Yes DJ master.
Hanuman Divtewadi मंडल सोन्याची खान.
वारंवार मैदानाच्या आतमध्ये डाव्या फलंदाज हाताळतोय, परंतु रणनीती यशस्वी होत नाहीये. धावसंख्या जर पाहिली गेली तर 29, 12 चेंडूमध्ये 16 धावांची गरज होती, परंतु सोहम मैदानाच्या आतमध्ये आला. संघाच्या कर्णधाराला सांगितलं हो हे मी चौथं षटक हाताळू शकतो आणि पहिल्या दोन चेंडूंवर दोन मोठ्या विकेट पाहायला मिळाल्या. सिनान लांबे पहिल्या चेंडूवर विकेट मिळाली, त्यानंतर प्रतीक कुडा मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला, तो भोपळाही न फुटता माघारी परतलाय. ऑन हॅट्रिक असेल सोहम. पहिली इथे मात्र हॅट्रिक पाहायला मिळेल का याकडे लक्ष आहे. ओव्हर the विकेटनी संकेत घुमे अगदी हलक्या हाताने चेंडू खेळून काढतोय. इथे मात्र दोन्ही क्षेत्ररक्षक समोरासमोर आदळत आहेत जरूर. एक धाव इथे पूर्ण केली आहे का हे पाहायचंय, परंतु दोन्ही क्षेत्ररक्षक समोरासमोर आदळले आहेत. संघासाठी जीवाचं रान, संघ मालकांसाठी जीवाचं रान करताना पाहायला मिळतील. डिसिजन पेंडिंग जरूर आहे, परंतु मैदानाच्या आतमध्ये कमिटी सदस्य थोडंसं पाणी घेऊन जरूर जातील. संकेत घुमे गंभीर दुखापत नसावी हीच प्रार्थना असेल. आपल्या संघासाठी चांगली कामगिरी जरूर केली आहे संकेत. मोठा फटका इथे मात्र चेंडू डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळते. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळते. धावसंख्या जर पाहिली गेली तर 31 धावा आपल्याला पाहायला मिळतील. सोहम याचं कौतुक करावं लागेल, चांगली गोलंदाजी जरूर त्यानं केली आहे. एक धाव इथे मी त्यांना पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचली आता मात्र 32, 13 धावा अजूनही आवश्यक असतील. सामना थोडासा दूर चाललाय. या षटकातील चेंडू शिल्लक असेल, एक चेंडू शिल्लक आहे म्हणजे 7 चेंडू आणि धावांची गरज आहे 13. एक चौकार संकेत घुमे इथे खेचेल का हे पाहायचंय. एक धाव इथे पूर्ण केली जाते. एका धावाच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 33 या अंकावर. 33 धावा येणारे 7 मात्र 12. 45 धावांचा पाठलाग करत असताना अंतिम षटकामध्ये थोडेसे धावा खर्च केले गेल्या पहिल्या सत्रामध्ये, त्या तिथे थोड्याशा वाढल्या. धावसंख्या 33, 12 धावांची गरज 7 चेंडूंमध्ये.
आकाश गोलंदाजी मार्क दाखल झालाय. संकेत घुमे ऑन स्ट्राईक असेल. 6 चेंडू 12 धावांची गरज आहे. पहिला चेंडू इथे मात्र पंचांचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष आहे जरूर, परंतु पंचांचा सिग्नल काय येतोय याकडे लक्ष असेल. नो बॉलचा सिग्नल पंचांकडून येत असताना इथे धावा मिळतील एकूण 2. या 2 धावांची धावसंख्या 35 वर जाऊन पोहोचेल. चेंडू शिल्लक असतील आता मात्र 6. 6 चेंडूमध्ये धावांची गरज आहे 10. 6 चेंडू 10 धावा विजयासाठी आवश्यक आहेत. संकेत इथे मात्र थोडासा जरूर इंजर्ड आहे, परंतु मैदानाच्या आतमध्ये त्याला खेळावं लागेल. आपल्या संघासाठी कायम इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये खेळ करावा लागेल. पंच चर्चा करतायत, चर्चेनंतर पुन्हा एकदा डिसिजन येईल. 6 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. पंच डिसिजन घेतील. एक अतिरिक्त धाव पूर्ण केली गेली पळून तेथे मात्र 2 धावा. धावसंख्या स्कोर काढून 35. येणार चेंडू शिल्लक असतील 6. 6 चेंडूमध्ये धावांची गरज आहे 10. ओंकार तारली पहिल्या चेंडूवर इथे चौकार खेचेल का हे पाहायचं. आकाश इथे मात्र आकाश दाखवेल का? मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र एक धाव पूर्ण केली जाते. एका धावेच्या मदतीने धावसंख्या 36. येणार चेंडू 5. 5 चेंडूमध्ये 9 धावांची गरज. ओंकार तारली याच्याकडे क्षमता आहे, त्या क्षमतेला इथे मात्र जाग करावं लागेल, आत्मविश्वासाला जाग करावं लागेल. अनेक स्पर्धांचे अनुभव ओंकार याच्याकडे जरूर आहेत, पण मैदानामध्ये सावरलाय. इथे मात्र हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. एक धाव मिळतीये. एका धावच्या मध्ये धावसंख्येत भर. धावसंख्या 37. विजयासाठी अजूनही 8 धावा. 4 चेंडू शिल्लक असतील. 4 चेंडूमध्ये 8 धावा विजयासाठी आवश्यक असताना आकाश इथे मात्र चांगली कामगिरी कशी करील याकडे लक्ष असेल. एक मोठा फटका सीमारेषेबाहेर खेचणं गरजेचं असेल. सामना जर बरोबरीत सुटला तर समान गुण इथे मात्र दोन्ही संघांना दिले जातील. परंतु मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न मुन्सी मुल्ला इथे मात्र चुकी करताना पाहायला मिळाला. सरळ व्ही शेप मध्ये दणदणीत कणकणीत अफलातून चौकार येताना पाहायला मिळालाय. धावसंख्या जाऊन पोहोचले 41. चेंडू शिल्लक असतील 3. 3 चेंडूमध्ये धावांची गरज आहे 4. 3 चेंडू आणि 4 धावा विजयासाठी आवश्यक असतील. मॅच गरमागरमीमध्ये चालली आहे. सामना थांबवू नका. ज्या स्थितीमध्ये सामना आहे त्या स्थितीमध्ये सामना लगेच सुरू करायचा आहे. जास्त वेळ चर्चा करण्यासाठी तुम्हाला वेळ दिला जाणार नाहीये. 3 चेंडू 4 धावा. पंच पॅनल चला आपल्याला सूचित केलं जाते.
एनडीचा थरार, तिसरी रजनी, महत्वपूर्ण तिसरी रजनी आजच्या पहिल्या सामन्यापासून मी कळवतोय. पहिले 4 संघ क्वालिफाय कोणते होतील याकडे लक्ष आहे. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न जरूर झाला, एक धाव पूर्ण केली जाते. एका धावेवर इथे समाधान मानलं गेलंय. धावसंख्या आता मात्र जाऊन पोहोचेल 42. सामना बरोबरीत सुटेल की स्टार पॅन्थर्स की रॉयल एट्स इथे विजय होईल याकडे लक्ष आहे. आकाश याला आकाशासारखी कामगिरी करावी लागेल, परंतु मैदानाच्या आतमध्ये संकेत गुमे थांबत नाहीये, ओंकार थारली थांबत नाहीये. थांबायचं नाव इथे मात्र दोन्ही संघ घेत नाहीये. थांबेल कोण आणि जिंकेल कोण याकडे लक्ष आहे. एनडीचा थरार, चेंडू शिल्लक असतील 2, 2 चेंडूमध्ये धावांची गरज आहे 3. आकाश इथे मात्र पुढे खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे परंतु एक धाव इथे पूर्ण केली जाते. आता मात्र बाद होणारा फलंदाज कोण असेल? धावसंख्या पाहिली गेली तर जाऊन पोहोचले 43. चेंडू शिल्लक असेल 1. चला मैदानाच्या आतमध्ये नवीन फलंदाज लगेच दाखल करा. एक चेंडू 43, एका चेंडूवर धावांची गरज आहे. 2, एक चेंडू 2 धावा, 2 धावा, एक चेंडू. सर्व पंच पॅनलचे मात्र सज्ज होत असताना या एका चेंडूसाठी आपल्याला पाहायला मिळेल तिसरी रजनी इथे मात्र महत्वपूर्ण पहिल्या सामन्यापासून आम्ही सांगतोय. चला यष्टीरक्षकाच्या मागे असलेले सर्व क्रीडा रसिक थोडस नियंत्रण असू द्या. एक चेंडू आणि 2 धावांची गरज आहे. सामना बरोबर सुटणार की कोणता संघ विजयी होणार याकडे लक्ष असेल. चला पंच पॅनल जास्त वेळ घ्यायचा नाहीये. आकाश इथे मात्र आपल्याला पाहायला मिळेल. स्टार पॅन्थर्स की रॉयल एट्स. रॉयल इथे मात्र रॉयल कामगिरी करेल की स्टार पॅन्थर्स स्टार कामगिरी करेल. दोन मोठ्या नावांचे संघ मैदानाच्या आतमध्ये फिरताना आपल्याला पाहायला मिळतील. एनडीचा थरार, जोरदार टाळ्या राजापूरकर या शेवटच्या चेंडूसाठी. आकाश इथे मात्र एका चेंडूवर 2 धावांची गरज असताना जमीर इथे मात्र पंचांचा सिग्नल काय येईल. इथे वाईट बॉल आणि एक धाव, अशा एकूण 2 धावा. सामना विजय होताना पाहायला मिळतोय स्टार पॅन्थर्स. खूप खूप शुभेच्छा दोन्ही संघांना.